रोजंदारी कर्मचारी कायम झालेच पाहिजे.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा.
नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग कर्मचारी यांच्या वतीने महाराष्ट्रभर पूर्ण काम बंद आंदोलन आहे. त्याप्रमाणे दापोली नगरपंचायतमधील रोजंदारी कर्मचारी आणि कायम कर्मचारी यांचं काम बंद आंदोलन दापोली नगरपंचायतच्या कार्यालयासमोर चालू आहे. यामध्ये दापोली नगरपंचायतचे रोजंदारी कर्मचारी 49 आणि इतर असे धरून 60 कर्मचारी काम बंद आंदोलनाला करत आहेत. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की रोजंदारी कर्मचारी हे 93 ते 2000चे ज्याप्रमाणे कायम झाले त्याप्रमाणे 2000 ते 2005मधले रोजंदारी कर्मचारी कायम झाले पाहिजेत. तसेच ग्रामपंचायतमधल्या कर्मचाऱ्यांची सेवा ग्रामपंचायत कालापासून धरण्यात यावी, या दोन प्रमुख मागण्या आहेत. तसेच अन्य ज्या मागण्या आहेत त्या सर्वच कर्मचाऱ्यांसाठी लागू होतील. त्याप्रमाणे आमची सगळ्यांना विनंती आहे की आमच्या मागण्या मान्य कराव्या, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.